आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला होता. तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण बांधली गेली, हात वाटण्यात आली. आम्ही आमचं नाव जिजा असं ठेवलं. गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस, घरातील माय यांच्याकडं कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याची गय करू नका, अशी शिकवण आम्ही शिवरायांना दिली. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, भाषण करायचं नाही, आपलं नाव आणि का बनलाव हे सांगायचं फक्त. तुम्ही काय बनलाव कुण्या ह्याच्यात आणि तुमच्या शाळेचं नाव, तुमचं नाव सांगायचं आहे, लवकर सांगायचं आहे.
हॅलो हॅलो,
नाही, तिकडं आहे, थांबा.
नमस्कार, माझे नाव समृद्धी संदीप बोधनकर आहे. मी आ- मी आज तुम्हा मी माता जिजाऊ बनले आहे. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवरायांची माता भाग्य कोणते अजून, शिवरायांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचा पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते. धन्यवाद.
धन्यवाद. पुढे थांबलेले जे स्पर्धक आहेत, पालक आहेत, कृपया खाली बसून घ्या. हा, चालू कर बाळा. समोर समोर सरक, माईक माईक जवळ घे, समोर सरक, पुढं सरक, थोडं सरक आणखी, माईक जवळ थांब.
माझे नाव माझे नाव लावण्या केदारकर फुलगे, क्लास पहिली. मी आज जिजाबाई बनून आले. मी आज जिजाबाईचे दोन वाक्य सांगणार आहे. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय, त्यांच्या पुढे जर कोणी वाकडी नजर करून त्यांची वारणी केला जाईल. हे चल घेऊन अजून घरात. Thank you.
Hello,
माझे नाव गार्गी शिल्पा हर्षवर्धन जाधव पाटील आहे. मी माउंट लिटरा झी स्कूल उदगीर मधील पहिलीची विद्यार्थिनी आहे. मी जिजा माता बनले आहे. धन्यवाद.
हॅलो.
माउंट लिटरा.
माझं नाव आहे का अन्वी अमरजीत पाटील. माझ्या शाळेचं नाव डान्स पब्लिक स्कूल. मी नर्सरीमध्ये आहे. दादांची कन्या, दादांची कन्या, भोसल्याची सून, शिवबाच्या माता, भाभी कोणत्या मी शारदा अभिमानानं करते. लक्ष देऊ नका. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. जय जिजाऊ, जय शिवराय.
हा, छान, अतिशय सुंदर. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. हा,
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, लीलाशपती, भूपती, प्रजापती, कन्नडाचा श्रीपती, गाजनी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश, राजाधिराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय महादेव. छान छान. नेक्स्ट, पुढील स्पर्धक.
Good morning, everyone. My name is Nitin Sachin Sujasar. I, I am studying second standard.
Hello.
My school name Nilkan English School.
माउंटचे आणि ब्राईटचे विद्यार्थी निळकंठचे भाषणाचे कोण एक मला येऊन संपर्क करायचा आहे.
सत्याची ढाल होती नित्याची तलवार, वृत्तीची ढाल होती, हर मध्ये लढा होता.
माउंट लिटरा आणि ब्राईट स्कूलचे आणि निळकंठचे जे भाषणाचे व बिरांचे ते मला येऊन संपर्क करायचे.
माझं पूर्ण नाव शशांक सूर्यकांत मालुसरे. माझ्या हायस्कूल प्रायमरी. मी इयत्ता चौथीमध्ये आहे. माझं वेशभूषा शाहीर.
मा माझे नाव कृष्णा भरत मोरे. मी विष्णूचा तिसरा रूप कांतारा पंजुर्लीक बनला आहे. माझ्या शाळेचे नाव संत ज्ञानेश्वर माऊली विद्या मंदिर.
नाव तुझं? अतिशय सुंदर असं या ठिकाणी कृष्णा भरत मोरे, छान अशी वेशभूषा, कांतारा म्हणून आलाय, कांतारा. टाळ्या वाजून अभिनंदन करायचं त्याचं.
Disha Dinkar Shinde. Disha Poste Poddar Jumbo Kids Senior K G class Miyav Devi.